नमस्कार, मी आहे Aniket dawal आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, आता दोन हजार चोवीसच्या निवडणुका येत आहेत आणि पहिल्या टप्प्याच्या निवडणुका निवडणुका जो पार पडल्या आहेत, आता दुसऱ्या आणि तिसऱ्याच्या बाकी आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत मतदान का केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे आणि कोणाला केलं पाहिजे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, भारताच्या स्वातंत्र्यानंतर जेव्हा पहिल्यांदा निवडणुका झाल्या त्या झाल्या एकोणीसशे पन्नास साली. त्याच्यानंतर आता कंटिन्यू निवडणुका होतच चालल्यात आणि जो आपल्याला मतदानाचा अधिकार भेटलाय तो इंडियन कॉन्स्टिट्यूशन आर्टिकल तीनशे सव्वीसच्या थ्री ट्वेंटी सिक्सच्या माध्यमातून मिळाला आहे. तर मित्रांनो, आपल्या लोकसभेमध्ये आहेत जवळजवळ पाचशे त्रेचाळीस सीट. आधी त्या पाचशे पंचेचाळीस होत्या, दोन अँग्लो इंडियनसाठी राखीव होत्या, पण त्या आता रद्द झाल्यात. त्याच्यामुळे आता पाचशे त्रेचाळीस सीट लोकसभेसाठी आहेत आणि त्याच्यासाठी इलेक्शन आता होणार आहे आणि चालूच आहे इलेक्शन. पहिल्या टप्प्याच्या इले मतदान झालं आहे आणि अजून बाकीचे टप्पे बाकी आहेत. मुंबईत जे इलेक्शन आहे ते आहे वीस तारखेला. तर काही गोष्टी आहेत ज्या आपण विचारात घेतल्या पाहिजेत मतदानासाठी, त्याच्यापैकी मी थोड्या सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा पहिला की मतदान का केलं पाहिजे. मतदान यासाठी केलं पाहिजे कारण जो उमेदवार तुम्ही निवडून द्याल तोच उमेदवार तुम्हाला देश पातळीवर रिप्रेझेंट करतो, तुमच्या समस्या मांडतो, म्हणजे एक प्रकारे तुमचा देशावर देशा देश पातळीवर आवाज बनतो. त्यासाठी तुम्ही मतदान केलं पाहिजे, एका उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे. घरी बसून काही होत नाही, मतदानाच्या दिवशी सुट्टी भेटते म्हणून घरी बसून काही होत नाही, मतदानाला गेलं पाहिजे, मतदानाचा हक्क बजावला पाहिजे आपण. आणि दुसरी गोष्ट, आपण ज्या मत उमेदवाराला निवडून देतो तोच उमेदवार आपल्यासाठी नवीन नवीन योजना बनवतो, देश पातळीवर न डिसिजन घेण्यासाठी मदत करतो. त्याच्यामुळे या गोष्टी काही गोष्टी आहेत त्याच्यामुळे आपल्याला मतदान केलं पाहिजे. तर मित्रांनो, जो उमेदवार तुम्ही निवडाल मतदान करण्यासाठी त्या उमेदवाराचा बॅकग्राऊंड काय ते आपण चेक केलं पाहिजे. त्याच्या त्याची धोरणं काय, त्याची लोकांबद्दलची भावना काय, तो कोणत्या कोणत्या धोरणं राबवू शकतो, परत त्यांनी काय फ्युचर प्लॅन्स आखलेत, या गोष्टी खूप मॅटर करतात जेव्हा आपण एखादा उमेदवार निवडून देतो. त्यामुळे या खूप गोष्टी गरजेच्या आहेत की त्यांनी काही घोटाळे केले आहेत की नाही, किंवा त्यांच्या धोरणं काय आहेत, त्यांचे लोकांबद्दलचे दृष्टिकोन काय, या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एखादा उमेदवार जो खूप असे घोटाळे करून असाच फुकटचा फिरतोय वगैरे, आपण त्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे का, हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. आता काही जण काही जे उमेदवार आहेत आता महाराष्ट्रामध्ये ॲट प्रेझेंट जवळजवळ पंधरा पंधराशे हजार कोटीचे घोटाळे करून बसलेत, स्टील ते उमेदवारी देत आहेत. तुमचं मत काय आहे याच्याबद्दल?
मित्रांनो, तुमचं एक मत किती महत्त्वाचं आहे ह्याचं एक उत्तम उदाहरण मी तुम्हाला आता सांगतो. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये बी जे पीचं सरकार होतं आणि अटल बिहारी वाजपेयी आपले प्रधानमंत्री होते. तर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये विरोधी पार्टीने अटल बिहारी वाजपेयी यांच्या विरोधात नो कॉन्फिडन्स मोशन पार्लमेंटमध्ये आणलं होतं. तर पार्लमेंटमध्ये नो कॉन्फिडन्स मोशन जेव्हा येतं तेव्हा जो कॅन्डिडेट आहे म्हणजे पंत पंतप्रधान आहेत त्यांना कॉन्फिडन्स दाखवावा लागतो. त्यांचे जे उमेदवार असतात, त्यांचे जे स साथी असतात, मंत्री वगैरे जे निवडून आले त्यांना पद प्रधानमंत्री यांच्यासाठी वोट करायचं असतं. तेव्हा अटल बिहारी वाजपेयी हे एक मतांनी हरले होते आणि त्यांचं सरकार पडलं होतं, म्हणजे बी जे पीचं सरकार पडलं होतं. ही खूप वरच्या लेवलची गोष्ट आहे. पण खूप वेळा असं सुद्धा झालं की एका मतामुळे एक उमेदवार हरला आहे आणि तो उमेदवार योग्य उमेदवार होता. त्याच्यामुळे एका मत तुमच्या एका मताचा सुद्धा खूप इम्पॅक्ट पडतो आणि त्यामुळे तुम्ही मतदान केलं पाहिजे. आणि राहिला प्रश्न नोटाचा, नोटा एक टूथलेस टायगर आहे, दात नसलेला वाघ. कारण तुम्ही जरी नोटा दाबलात तरी त्याचा काही फायदा नाही. तर मित्रांनो, नोटाचा असा विषय आहे, समजा शंभर मतदार असतील आणि नव्वद मतं ही नोटाला मिळाली आणि दहा दहा मतांपैकी पाच मते एका उमेदवाराला मिळाली आणि तीन मते एका उमेदवाराला मिळाली आणि दोन मते एका उमेदवाराला मिळाली, पाच तीन दोन आणि एका साईडला नोटाची नव्वद मते. तरी जी नव्वद मत मते जी वोटा नोटाला पडली आहेत ती ग्राह्य धरत नाही. जी पाच मते एका उमेदवाराला मिळाली तो उमेदवार निवडून येतो. त्याच्यामुळे नोटा हे ऑप्शन नाही आहे. नोटा हे टूथलेस टायगर आहे, दात नसलेला वाघ, तो काही करू शकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही योग्य उमेदवाराला मतदान करा, बस इतकंच म्हणणं आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगतोय, आता जी निवडणूक आहे ती लोकसभेची निवडणूक आहे, म्हणजे ज्याच्यातून जो निवडून येईल तो पुढे जाऊन खासदार बनणार आणि पार्लमेंटमध्ये जाणार. तर खासदार निवडून खासदार आपली काय काय कामं करतो ते तुम्हाला मी आता व्हिडिओमध्ये सांगतो. खासदार आपल्याला देश पातळीवर जी राष्ट्रीय सुरक्षा असते त्याचे डिसिजन सगळे मिळून सगळे जे निवडून आले ती लोकं घेतात, म्हणजे एक खासदार घेतो. आंतरराष्ट्रीय व्यापाराची गोष्टी असू दे, मागासलेल्या वर्गाचा विचार करणं असू दे किंवा इतर कोणती म्हणजे कृषी चालना असू दे किंवा कामांसाठी निधी देणे, तरुणांमध्ये रोजगार राबवणे इत्यादी सगळ्या गोष्टी खासदाराच्या अंडर येतात, म्हणजे लोकसभेच्या उमेदवाराच्या अंडरमध्ये येतात. त्याचबरोबर महत्त्वाचे मुद्दे म्हणजे जसे महागाई वाढवणे, एखाद्या गोष्टीवरची प्राईज वाढवणे, टॅक्स वाढवणे, त्याच्यानंतर कुठे कोणता ब्रिज बांधला पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चर, सगळ्या धोरणा या सगळ्या खासदारामार्फत डिसिजन घेतले जातात, जे म्हणजे लोकसभेची निवडणूक होऊन निवडून येतात. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या मतदानाचा हक्क बजावा आणि सुट्टी घेऊ नका त्या दिवशी, मतदानाला नक्की जा. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ इथपर्यंत बघितल्यासाठी. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे जे विचार आहेत ते कमेंटमध्ये शेअर करा.